तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज मस्तपैकी सकाळ सकाळी आंघोळ केलेली आहे, फ्रेश झालेलं आहे, देवपूजा केलेली आहे, <clears throat> नाश्ता पाणी झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. तर आज बघूया काय होते काय नाही. एक ट्रिप मारलो मी, आंघोळ करायच्या आधी एक ट्रिप झाली माझी 550 रुपयाची porter ट्रिप मारले. आज बघूया दिवसभरात काय काय होते काय काय नाही. आज दिवस जरा चांगला जायला असं वाटतं, कारण मित्रांनो मी एक <clears throat> out station booking केलेली रविवारी, आपल्या मुंबईवरून पुणे, पुणेवरनं इस्लामपूर <coughs> आणि पुणे ते कराड अशा दोन भाडे मी एक सोबत घेऊन गेलो होतो. त्यामध्ये इतका बिझी होतो ना, कारण ते सगळं हँडल करणं, तिकडून मुंबईवरनं मटेरियल आणणं, परत इथून कस्टमरला घेणे आणि परत दुसरं मटेरियल भरणं आणि ते घेऊन जाणं, म्हणजे ते इतकं हॅडॅकच काम होतं ना. त्यामुळे ते मी जास्त काही शूट नाही केलं आणि त्या दिवशी ब्लॉग नाही बनवला मी. कारण मित्रांनो इतकं भारी, मतलब तुम्हाला सांगतो, ती ट्रिप आपल्याला मॅक्झिमम ना कमीत कमी ना <clears throat> 14 ते 14,500 रुपयेपर्यंत आपली ट्रिप गेली. त्यामुळे मी एकदम रिलॅक्स आहे आत्ता मस्त. काल गाडीचा हप्ता भरलेला आहे, <clears throat> आज रिलॅक्स आहे. आज बघू काय होते काय नाही. आज म्हणजे आज आपल्याला काम तर करायचंच आहे, पण थोडंसं जास्त गडबड नाही, आज रिलॅक्समध्ये करू आपण काम. तर चला मित्रांनो, आजची दिवसाची सुरुवात आपण करूया. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग चांगला होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे, तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा, कारण आज मी मस्तपैकी रिलॅक्समध्ये काम करणार आहे. आज बघा रिलॅक्समध्ये आपला किती धंदा होतोय किती नाही आहे. आणि मित्रांनो, थोडंसं आपल्या गाडी पण क्लीन करायची आहे. गाडी खूप मतलब घाण झालेली आहे आतून वगैरे, कारण ते कस्टमरला घेऊन गेलो होतो, तो तंबाखू खात होता, तंबाखू चोळून चोळून त्याच्यामध्ये ना गाडीमध्ये तंबाखू सांडले, ते मला तंबाखू पण सगळे बाहेर काढायला लागेल, धूळ बाहेर काढावं लागेल. मस्तपैकी गाडी वगैरे क्लीन करून घेऊ, बाकीचे आपले कामं करू, बघूया काय काय होतंय काय काय नाही. चला तर मित्रांनो, म्हणलं आज वेळ आहे तर म्हणलं जरा मस्तपैकी दाढी कटिंग वगैरे करून घेऊया, कारण केस वगैरे खूप वाढले होते दाढी वगैरे. तर मस्तपैकी सलूनमध्ये आलो होतो. कसा वाटतोय लुक नक्की कमेंटमध्ये सांगा, मराठी लुक. तर चला मस्तपैकी आता आपण जाऊन थांबू आपल्या अड्ड्यावर. बुकिंग वगैरे काय येते का बघू. एक ट्रिप झाली, आता बघू आज काय होतंय काय नाही. तर चला लवकर लवकर जाऊ.
तर मित्रांनो, आता दुपारचा 1 वाजलाय आणि आपली आज एकच बुकिंग झाली. काय माहिती आज काय होतंय काय नाही, भाडं येते का नाही. एक ट्रिप आली होती राव हिंजवडीची, 1250ची ट्रिप होती, तर ते उचलायच्या आधीच कोणीतरी उचलली. त्यामुळं म्हटलं चला, म्हणलं आता असं तसं वेळ आहे आज, तर म्हटलं मस्तपैकी दाढी कटिंग वगैरे करून घ्यावं, टेन्शन नाही. इथं जरा खडी आहे त्यामुळं ना गाडीला लोड येतो. मस्तपैकी जरा सावलीमध्ये गाडी लावून ना थांबायला काय टेन्शन नाही. चला, गाडी बंद केली, मस्तपैकी थांबू. आज मी शूज घातलेत कारण थंडी इतके वाजायला लागले ना, पाय गार पडतं ते, त्यामुळं शूज घातले आज मस्तपैकी. तर चला बघू आज काय आता ट्रिप येते का नाही. तर मित्रांनो, आपल्याला बुकिंग आलेलं आहे दुसरं. दोन टेबल आहेत, ते घेऊन जायचं आपल्याला. तर हे दोन टेबल आहेत, ते घेऊन जायचं आपल्याला. चला. तर मित्रांनो, आपण इथं टेबल खाली केलेलं आहे विश्रांतवाडीमध्ये. आणि आणखी एक गुड न्यूज काय माहिती आहे का, जिथून मटेरियल भरलं ना तिथंच आता एक टेबल परत रिटर्न घेऊन जायचं आहे. डबल वाढ, डबल डबल दोर्री असा शेवट करायचा ना आपण. अरे आपलं नशीब लय भारी, निवांतमध्ये पण जोरात काम करायचं म्हणजे असं काम करायचं. चला मला दाखवतो कोणता टेबल घेऊन जायचं आता परत. अरे टेबल नाही, रॅक आहे, रॅक रॅक घेऊन जायचं आहे आपल्याला. तर चला झालं आता 5 ते 10 मिनिटात पोहोचू आपण. मित्रांनो, गाडी लोड झाली आणि आपल्याला भाडं पण भेटलेलं आहे 700. 4 किलोमीटर यायचं, 4 किलोमीटर जायचं, 700 रुपये भाडं कॅशमध्ये. चला लवकर जाऊ, पोहोचू आपण पटापट. तर मित्रांनो, असे भाडे भेटले पाहिजेत, जिथं सोडायचं तिथनं रिटर्न जाताना परत त्यांचंच भाडं भेटलं पाहिजे, म्हणजे कसं विषय खोल. चला चला. आणि गाडी वळवायची पण गरज नाही बरं का, सरळ स्ट्रेट जाऊन मला लेफ्ट मारला ना परत मी त्याच रस्त्याला लागेल परत दांडीच्या रोडला, तर मग काय टेन्शन नाही, पटापट पोहोचू. बरं वाटलं जरा सकाळ सकाळ मस्तपैकी 550ची, आता 700. अर्धा दिवस निघालाय, आता अर्धा दिवस कसं तरी काढू आपण. चला तर मित्रांनो, पोचलो आहे पण लोकेशनला. या हॉटेलमध्ये आपल्याला रॅक द्यायचा आहे. चला उतरून घेतील ते, आपण इथं बसू खुर्चीवर. तर मित्रांनो, गाडी आपली खाली झालेली आहे. आता चला, आता आपण जाऊन थांबू आपल्या स्टॉपवर, बघू दुसरी काय बुकिंग येते का. चला मित्रांनो, टाईम बघून घ्या किती वाजलेत, 11 वाजून 24 मिनटं रात्रीचे.
तर मित्रांनो, आपल्याला रात्री 11 वाजून 20 मिनिटांना आपल्याला ट्रिप आलेलं आहे, ते पण आउट स्टेशन साताऱ्याची ट्रिप आहे. ठीक आहे, विषयच खोल झाला आहे. आता विषय असा खोल झाला आहे की मी जेवलो पोटभर, पोटभर म्हणजे पोटभरच जेवलो आहे आता. आणि मला आली ती झोप, मी अक्षरशः झोपलो होतो घरामध्ये. आणि आता 11:30 वाजता ट्रिप आल्या, तर काय टेन्शन नाही. आता आउट स्टेशन आलं म्हटलं जावंच लागेल आपल्याला. तर पटकन जाऊ आपण, पिकअप करू. मटेरियल काय बघू, खिडक्यात म्हणून बोलतो ते नेमकं कसल्या खिडक्यात ते बघू. 30-32 खिडक्या आहेत. तर पटापट लवकर आपण लोकेशनला पोहोचू. दानोळीतून आपल्याला पिकअप करायचं आहे. तर चला पटापट. तर मित्रांनो, गाडी आपली लोड झालेली आहे आणि मी आत्ता साताऱ्याच्या टोल नाक्याजवळ आहे. इथून अजून आपल्याला 22-23 किलोमीटर जायचं आहे ड्रॉप लोकेशन. गाडी लोड करताना काय शूट केला नाही, कारण गडबड झाली होती. कस्टमरने चुकीचं लोकेशन टाकलं होतं, त्यामुळे जरा डिस्कशन चाललं होतं, त्यामुळे काय शूट केलं नाही. गाडी लोड केली, डायरेक्ट निघालो. आता साताऱ्याच्या टोल नाका पास केलेला आहे आपण. आता थोड्या वेळामध्ये आपण पोचू. आता इथं चहा आला आहे, मस्तपैकी चहा घेऊ आपण इथं. चला. तर मित्रांनो, आत्ता ना रात्रीचे जवळजवळ 3 वाजले आहेत. आपण साताराचा टोल नाका पास करून चहा घेतला आता मस्तपैकी. पण मित्रांनो सांगतो, थंडी असली कचकटून पडलेली आहे ना भाऊ, विचारायलाच नको. हात पाय इतके थंड झाले आहेत, गार गार गार. अक्षरशः गाडी चालू वाटून झाले. झोप आली होती म्हणून चहा घेतला, खरं गाडीत उतरलो, इतकं गार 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 झालो ना मी, पॅन्ट बीट सगळं थंडगार झालेलं आहे. असं वाटतं काश्मीरचा फील यायला लागलाय मला साताऱ्यामध्ये. बेकार बेकार, शेवटच थंडी, शेवटच. आता काय होती काय माहित. चला.
अरे कोई कैमरा फोटो ले।
तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे. 4 वाजून 10 मिनटं झाले गाडी खाली झाली आणि आपण आता निघालेलो आहे. आणि मित्रांनो, याच्यासोबत आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आशा आहे की माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवर सेट करून ठेवा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आपण जे भाडं घेतलं होतं साताऱ्याचं, ते ॲक्च्युली porterवर आलं होतं 3000 रुपयाला. आणि ते लोकेशन त्यांच्याकडनं चुकीचं झालं होतं. तर त्यांना साताऱ्यात सोडायचं होतं, त्यांना मी भाडं लावलं 4500 रुपये, कारण त्यांची 4 माणसं पण होती आणि मटेरियल पण 10 फुटाचं मटेरियल होतं, 10 नाही 8 फुटाचं मटेरियल होतं. त्यामुळं ते क्रॉसमध्ये ठेवलं, कॅबिनवर आलं होतं, त्यामुळे त्यांना मी एक्स्ट्रा चार्ज लावला आणि 4500 रुपये भाडं घेतलं. आणि आज दिवसभरामध्ये आपण सकाळी 550चं एक भाडं मारलं, नंतर 700 रुपयाचं एक भाडं मारलं, त्यानंतर एक आपण 320 रुपयाचं एक भाडं मारलं. म्हणजे टोटल आपलं डिझेल वगैरे जाऊन ना मित्रांनो आजचं एक 4500 पकडून चला. आज जो आपण दिवसभर जो लोकलचा धंदा केला ते डिझेल गेलं. म्हणजे आपण डिझेल आज किती टाकलं माहिती आहे का, 750 रुपयाचं डिझेल टाकलेलं आहे आणि 200 रुपयाचा फास्टॅगचा रिचार्ज केलेला आहे. पहिला आपला फास्टॅग आपण त्या दिवशी इस्लामपूरला गेलो होतो, त्याचा फास्टॅग रिचार्ज शिल्लक होता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग इथे एंड करतो, शेवट करतो आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये जोरात. चला.